नमस्कार आपण गुलाब या विषयावर अत्यंत सोपा आणि महत्वपूर्ण दहा ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत चला तर मग पाहूया गुलाब गुलाब हे अत्यंत सुंदर व कोमल फूल आहे गुलाबाचा रंग लाल गुलाबी पिवळा केशरी किंवा पांढरा असतो गुलाबाच्या फुलाला मोहक सुगंध असतो गुलाबाचे झाड काटेरी असते गुलाबाला फुलांचा राजा असे म्हटले जाते गुलाबाचे फूल त्याच्या सुंदरतेसाठी जगप्रसिद्ध आहे गुलाबाच्या फुलांचा उपयोग पूजेसाठी औषधांसाठी तसेच सजावटीसाठी केला जातो गुलाबाच्या फुलापासून गुलकंद गुलाबजल तसेच अत्तर बनवतात गुलाबाचे फूल शांती आणि प्रेमाचे प्रतीक आहे गुलाबाचे फूल सर्वांना खूप आवडते